यंदा गणपती उत्सव हा राज्य उत्सव असा निर्णय घेण्यात आला आहे. यावेळी उत्सव अधिक वाढेल त्याकरता सर्व उपाययोजना सुरू झाल्या आहेत. तसेच त्याविषयी बैठका देखील आता सुरू होतील. यंदाचा गणपती उत्सव निर्बंध व भयमुक्त राहील. पोलीस व प्रशासनाकडून कोणतेही एकतर्फी निर्बंध लावण्यात येणार नाहीत. मागील वर्षीची परवानगी चालेल, यावर्षी परवानगीची वेगळी गरज नाही, असं पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलंय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आयोजित राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धा 2024 पुणे शहर महापालिका क्षेत्र विभागाच्या पारितोषिक वितरण समारंभ गणेश कला क्रीडा मंच येथे पार पडला. पारितोषिक वितरण समारंभाला पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, जगद्गुरू कृपांकित डॉक्टर चेतनानंद महाराज पुणेकर, माजी आमदार उल्हास पवार, माजी महापौर अंकुश काकडे, अखिल मंडई मंडळाचे अध्यक्ष अण्णा थोरात, श्री कसबा गणपती मंडळाचे अध्यक्ष श्रीकांत शेटे, दगडूशेठ गणपती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, उपाध्यक्ष माणिक चव्हाण, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस व आमदार हेमंत रासने, सहचिटणीस अमोल केदारी, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण यासह सुवर्णयुग तरुण मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. भोसले मार्ग भवानीपेठेतील शिवाजी मित्र मंडळाने प्रथम क्रमांक पटकावला, तर एरंडवण्यातील श्री शनी मारुती बालगणेश मंडळाने द्वितीय, नानापेठेतील पोटसोळ्या मारुती मंडळाने तृतीय, नवी खडकी येरवडा येथील नवज्योत मित्र मंडळ ट्रस्टने चौथा, तर भांडारकर रस्त्यावरील विनायक नवयुग मित्र मंडळाने पाचव्या क्रमांकाचे पारितोषिक पटकावले. स्पर्धेत सहभागी झालेल्या 194 मंडळे व शाळांपैकी 106 मंडळे व शाळांनी पारितोषिक मिळवली असून एकूण 14,95,000 रुपयांची बक्षिसे देण्यात आली. शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करणारे मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष विकास पवार यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. अमितेश कुमार म्हणाले, महाराष्ट्रात 30 वर्षापासून वेगवेगळ्या शहरात उत्सवात मी बंदिस्त केला होता. मागील वर्षी पहिल्यांदाच पुण्यात नियोजन केले. पुण्याच्या उत्सवाचे स्वरूप विशाल आहे. सामान्य नागरिक यामध्ये सहभाग घेतात. त्यामुळे यंदाचा बंदोबस्त हा सोयी सुविधांनी युक्त असणार आहे. डॉक्टर चेतनानंद महाराज पुणेकर म्हणाले, ट्रस्टतर्फे आरोग्य, समाज, शिक्षण, अध्यात्म, विज्ञान, निसर्गात काम केले जात आहे. देशाला दिशा देणारी गणेशोत्सव मंडळे ही महाराष्ट्रात असून ती मोठ्या संख्येने पुण्यात पाहायला मिळतात. बाप्पाला जेव्हा आपण निरोप देतो तेव्हा डीजे आणि गाणी कशासाठी हवी? मिरवणुकीत बाप्पा शेवटी असतो आणि आपण सर्वात पुढे. मिरवणुकीत व्यसने, कचरा, थिल्लर गाण्यांवर नाच हे बाप्पाला कसे आवडेल? शेवटच्या निरोपाला विकृत वळण लागणे हे चुकीचे असल्याचे त्यांनी म्हटलं. ट्रस्टचे सरचिटणीस व आमदार हेमंत रासने म्हणाले, उत्सवाने समाजाला काय दिले हे पाहणे गरजेचे आहे. समाजातील प्रत्येक उपेक्षित गोष्टींना आधार देणारा हा उत्सव आहे. नक्षलवादी भागात काम करणारा, दररोज विधायक कार्यक्रम करणारा कार्यकर्ता गणेशोत्सवाने घडवला असल्याचं त्यांनी म्हटलं. हा उत्सव 20 वर्षापूर्वी निर्बंधमुक्त होता, तो पुन्हा तसा करण्याकरता कार्यकर्ते सोबत आहेत. त्यामुळे उत्सव निर्बंधमुक्त राहायला हवा. दारू पिऊन विघ्न आणणाऱ्याला पोलिसांनी सोडू नये, मात्र समाजाकरता कार्य करणारा उत्सव 24 तास सुरू राहायला हवा.
यंदा हा राज्य उत्सव दिमाखात साजरा करू असेही त्यांनी सांगितले.
आणि आमदार श्री हेमंतभाऊ रासने साहेबांची हे आग्रह होती, हे विनंती होती की निर्बंध मुक्त गणपती उत्सव असायला पाहिजे. 100% ते निर्बंध मुक्तच राहणार आहे. यामध्ये पोलीस आणि प्रशासनाकडून कोणताही प्रकारचे निर्बंध एकतर्फी लावण्यात येणार नाही, हे मी आपल्याला सर्वप्रथम गवाही देऊ इच्छितो. जे काही आपली परवानगी मागच्या वर्षीची होती ती परवानगी यावर्षी पण कायम राहील. आपल्याला प्रत्येक यावर्षी परत पोलीस स्टेशनला जाऊन परवानगी घेण्याची गरज राहणार नाही. मागच्या वेळीची परवानगी तीच परवानगी धरून बाकी जे जे आपल्याला सोयी सुविधाची गरज आहे ते आम्ही सर्व करू. भयमुक्त 100% भयमुक्तच गणपती राहतील. उत्सवमध्ये कोणी मध्ये आला आणि कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न निर्माण करण्याचे किंवा गुन्हेगारी किंवा महिलाचे सुरक्षावर विपरीत असे परिणाम होईल किंवा दारू पिऊन काही सामाजिक शांत सुव्यवस्था बाधित करण्याचे कोणी प्रयत्न करतील, त्याचे सर्वांचे अशा गुन्हेगार कृत्यावर आपले सोबत मिळून आपले सहकार्य घेऊन अशा प्रकारचे लोकांना आज जोरात पोलीस विभागाकडून कारवाई होईल.
परंतु आज मी तुम्हाला या सर्व व्यासपीठाच्या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती करतो, हा उत्सव 20 वर्षापूर्वी 24 तासाचा उत्सव होता, निर्बंध मुक्त उत्सव होता. हा उत्सव हा निर्बंध मुक्त झाला पाहिजे आणि हा करत असताना ह्या गणेश मंडळाचा प्रत्येक कार्यकर्ता पूर्ण ताकदीने तुमच्याबरोबर राहील. याच्यात जे चुकीचं असेल, दारू पिऊन कार्यकर्ता सापडला, कार्यकर्ता नसतो तो. दारू पिऊन ह्या उत्सवात कोण विघ्न आणणारा तुम्हाला सापडला त्याला तुम्ही अटक करा, त्याला सोडवायला आमचा कुठलाही कार्यकर्ता येणार नाही. या उत्सवात महिलांना छेडछाड करणारा कोण सापडला त्याला सोडू नका, त्याची मागणी करायला आम्ही येणार नाही. परंतु जे जिवंत देखावे दाखवले जातात, जे वैज्ञानिक देखावे असतात, जे समाजाला काहीतरी देण्याचा आम्ही प्रयत्न करतो, जो कार्यकर्ता रात्रंदिवस समर्पित होऊन 2-2 महिने 3-3 महिने स्वतःच्या नोकरी असणारे विना वेतन नोकरीला हे घेऊन घरातल्यांच्या शिव्या खाऊन परंतु समाजाकरता काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात, असा उत्सव हा 24 तास साहेब चालूच राहिला पाहिजे. आणि त्याकरता आपल्याला जे जे काय हवंय ती शासनाची मदत मिळवून देण्याकरता या गणपती मंडळाच्या लोकांनी शासनाचा प्रतिनिधी म्हणून मला पाठवला आहे, ते सगळं मी तुम्हाला मुख्यमंत्र्यांकडनं मिळवून देईन. परंतु हा उत्सव या पुढील काळात 24 तासाचाच झाला पाहिजे, तो निर्बंधमुक्त झाला पाहिजे, तो भयमुक्त झाला पाहिजे.